डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहांनी केलेल्या वक्तव्यामुळे हजारो आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरून अमित शहाचा निषेध व्यक्त करत राजीनामा मागणी केली. तर बीडचे संतोष देशमुख, परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी या मागणीकरिता श्रीरामपुरात आंबेडकरी अनुयायांचा विराट मोर्चा झाला. या मोर्चात आमदार हेमंत ओगले, रिपाई जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, रिपाई नेते श्रीकांत भालेराव, दिपकराव गायकवाड, करण ससाणे, सचिन गुजर, उत्कर्षाताई रुपवते, रमाबाई धिवर, सुभाष त्रिभुवन, भीमा बागुल, चरण त्रिभुवन, बाबासाहेब पंडित, विशाल सुरडकर, अनिल नन्नवरे, आशिष शेळके, योगेश मंतोडे, कैलास कासार, दीपक बोराडे, बाळासाहेब कदम, नानासाहेब कदम, सुनील शिरसाट, विलास साळवे यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवक व भीमसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम अभिवादन करतो. सगळ्यांची भाषणं ऐकली, आपल्या सर्वांच्या भावना पण खूप तीव्र आहेत. मी सर्वात प्रथम आपल्या युवक सरपंच संतोषजी देशमुख, त्याचबरोबर आपले युवक मित्र सहकारी सोमनाथजी सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ज्या अमित शहा साहेबांच्या घटनेने जी ताकद दिली त्या ताकदीमधून बसला आज आपण म्हणला की आंबेडकर ही फॅशन आहे, तर त्यांना इथे येऊन बघा म्हणून आंबेडकर ही फॅशन नाही, आंबेडकर हे पॅशन आहे, पॅशन. कारण ते जे पॅशन आंबेडकरांनी दिलेलं आहे ते कधी संपणार नाही. मी विधानसभेमध्ये ज्यावेळेस हा विषय अमित शहांनी मांडला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून, जसे आपण आता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो घेऊन आलेले आहेत, आम्ही सर्व काँग्रेसचे सर्व विधा महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून सर्व आमदारांनी आंबेडकरांचे फोटो आतमध्ये ज्यावेळेस घेऊन जायचा प्रयत्न केला तेव्हा सगळ्यात अगोदर आम्हाला अडवलं गेलं. परंतु आम्ही संघर्ष केला, जर आम्हाला फोटो आत नाही घेऊन दिले तर आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू. मग नाविलाज म्हणून आम्ही ते नाविलाज म्हणून त्यांनी आम्हाला फोटो आत नेऊन दिले. आम्ही जेवढी पण भाषणं केली ती आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो समोर ठेवून आम्ही प्रत्येक भाषण केलेलं आहे, कारण तो आपला अभिमान आहे. दुसरा विषय, संविधानाचे जे त्यांनी ज्या पद्धतीने खेळ चालवलेला आहे, परभणीमध्ये संविधानाची मोडतोड झाली, त्याच्यानंतर जो आपला मित्र शूटिंग घेत होता त्यांना पोलिसांनी मारून मारून तो मरेपर्यंत त्याला मारला. आज त्याचा कुठेही विषय घेतला जात नाही. संतोष देशमुख देशमुख यांचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये सगळे मोर्चा आंदोलन चालू आहे, परंतु आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी यांनाही न्याय मिळालाच पाहिजे. या दोघांच्याही मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तोपर्यंत आपण पुढे शांत बसायचं.
मी विधानसभेमध्ये एकमेव आमदार आहे ज्याने प्रश्न मांडला की इंदू मिलचा प्रश्न तुम्ही आजपर्यंत इंदू मिलचं भूमिपूजन होऊन तीन चार वर्ष झालं, अजून पाच वर्ष झालं, अजूनपर्यंत काहीच झालेलं नाही. तर तेही चालू चालू केलं पाहिजे, कारण तो इंदू मिल हा आपला स्वाभिमान आहे. कारण आंबेडकरवादी जनताच नाही तर पूर्ण भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये जी आपली लोकशाही आहे, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, एकशे बेचाळीस कोटी लोकांचं जे राज्य चाललंय मागच्या सत्तर वर्षापासून ज्या एका ग्रंथावरती चाललंय ते संविधान जे ग्रंथ लिहिला आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि याच्या इतका उत्तम ग्रंथ जगामध्ये कुठला नाही. त्यामुळं हिंदू मिलचा प्रश्न हा आपला मार्गी लागलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अमित शहांनी अपमान केलेला आहे. अजूनपर्यंत यांना सरकारमध्ये ठेवलंच कसं हे मला काही कळत नाही. त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर आम्ही सगळेजण भारताचे नागरिक म्हणून ही जबाबदारी घेऊ की तुम्हाला सरकारमधनं शंभर टक्के बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढी आपल्या सगळ्यांची जबाबदारी राहणार आहे. आणि शेवटी आंबेडकर हा आपला सगळ्यांचा स्वाभिमान आहे. आज ते त्यांनी जी संविधान दिलंय त्यामुळे आपण इथं बसू शकलोय, त्यामुळे आपण इथं भाषण करू शकतोय. जर त्यांनी जर हे संविधान नसतं दिलं तर आपल्याला गोळ्या कधीच जनरल डायर सारख्या बसल्या असत्या, बरोबर आहे की नाही? लगेच आपल्याला गोळ्या बसल्या असत्या. परंतु त्या संविधानाने आपल्याला ताकद दिलेली आहे आंदोलन करण्याची, आपलं म्हणणं मांडण्याची, आणि यावरती जर कोणी घावा घालत असेल तर त्यांना आपण कधीही माफ करणार नाही. त्यामुळे मला या सरकारला कान म्हणजे कान उघडे ठेवून त्यांना सांगावं, त्यांनी कान उघडे ठेवलं पाहिजेत आणि हा आवाज ऐकला पाहिजे. ज्यांनी संविधानाचा अपमान केला, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला त्यांना आता घरी बसवा. त्यांचं खूप कार्य झालं, भरपूर झालं, परंतु इथून पुढं आम्ही कोणीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला अपमान सहन करणार नाही. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आमच्या माता भगिनी आलेले आहेत, बंधू भगिनी आलेले आहेत, आपण
सर्व पक्षाचे पदाधिकारी, मित्रपरिवार आणि या आयोजक जे माझ्यासोबत गेली दहा दिवसापासून फिरतात ते सर्वच जण. आता एकाचं नाव घेणं उचित राहणार नाही, कारण उशीर फार झाला आहे. फक्त मी माझ्या माता भगिनीला मित्रांना एकच विनंती करतो की मी बाबासाहेबांच्या नावाने एक घोषणा देणार आहे. ती घोषणा प्रत्येकाच्या तोंडामध्ये आली पाहिजे आणि सारखी आली पाहिजे. स्टेप बाय स्टेप हळू हळूहळू ती घोषणा झाली पाहिजे. आणि ही घोषणा जी आहे ही फक्त अमित शहा उत्तर देण्यासाठी आहे. फक्त मी हळूहळू म्हणणं आंबेडकर आंबेडकर, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणत राहायचं फक्त. बोला आंबेडकर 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 आंबेडकर. धन्यवाद. भारतीय राज्यघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे नीम का पत्ता कड़वा है, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, संतोष देशमुखला न्याय. धन्यवाद. मित्रांनो, गेले पंधरा दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामधील एक प्रकरण घडले अत्यंत अत्यंत दुःखदायक. एक खेडेगावातला सरपंच, मसादो गावाचा सरपंच संतोष भाऊ देशमुख याची याची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आणि ते हत्यारे पण कोणाचं वय चोवीस, कोणाचं वय पंचवीस असे ते हत्यारे आहेत. त्याच्यामध्ये अनेक मोठे पुढारी गुंतलेले आहेत. आणि टीव्ही चालू केली का पहिले संतोष देशमुखचं प्रकरण पुढे येतंय. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड फक्त हेच नाव टीव्हीमुळे पुढे येतात. आणि याच्यामुळे झालं काय की या घटनेला न्याय तर मिळालाच पाहिजे. आम्ही ठिकठिकाणी संतोष भाऊ देशमुखसाठी आम्ही आंदोलन पण केले, निषेध पण केले, निवेदन पण दिलेत. परंतु याच्यापेक्षा भयंकर घटना परभणीची पण आहे. केवळ वडार समाजाचा एक भीमयोद्धा होता म्हणून ती बातमी टीव्हीवर दाखवून सध्या बंद केली आहे. आणि म्हणून मीडियावाला विनंती करतो का संतोष देशमुख जशी हत्या झाली तशीच हत्या सोमनाथ सूर्यवंशी पण झाली आहे फक्त. आणि ही हत्या तर मी म्हणतो याच्यामध्ये प्रमुख कारण जबाबदार गुन्हेगार म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे, गृहमंत्री जबाबदार आहे. पोलिसांना जसं जरांगे पाटलाच्या उपोषणाला पाहिलं मला हल्ला झाला तोच हल्ला या परभणी जिल्ह्यामध्ये आपल्या आयाबहिणीवर झाला आहे. अक्षरशः आपल्या आयाबहिणीला खाली पाडून त्यांच्या हातावर पाय देऊन बेल्टला मारहाण केली, बेल्टने अक्षरशः. आणि सर्वात दुःखाची आणखी एक गोष्ट आहे का एक दीपक वाघोडे म्हणून आपल्या पुढे तिथं होता, दलित चळवळीत काम करणारा, तो किती आठ दिवसापासून या प्रकरणामध्ये सर्वांना मदत करत होता. पोलिसांना, एस पीला, कलेक्टरला, गावातल्या सगळ्या लोकांना त्यांनी एकत्र केलं, त्यांनी सगळ्यांना मदत केली. आणि सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाल्यानंतर आठ दिवसांनी त्याला पण अटॅक आला आणि तो पण मरण पावला. ती एक हत्याच आहे, ती एक राजकीय हत्याच आहे. परंतु झालं काय की आपल्या दलित गटामध्ये इतके गट झालेत, आपले नेते पण मोठ्याल्या तिथल्या पुढच्या दारूला बांधले गेले आहेत. मी जरी आरपीआय जिल्हा अध्यक्ष असेल, मी आठवले साहेबांना नेता असेल, परंतु माझं हे आंदोलन सुद्धा आठवले साहेबांच्या विरोधामध्ये आहे. कारण माझ्या माझा बाप पहिला बाबासाहेब आंबेडकर आहे, माझा बाप पहिला बाबासाहेब आंबेडकर आहे. आठवले साहेबांविषयी प्रचंड प्रेम आहे, परंतु ज्या टायमाला बाबासाहेबांचा विषय येतो त्या टायमाला कुणी आमचा बाप नसतो बाबांना सोडून कुणीच नसतो अजिबात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, भविष्य काळात जर आपल्याला संघटित राहायचं असेल तर तुमचे हे गट आपल्या आरपी असू, वंचित असू, कवाडे असू, गवई असू, भीम आर्मी असू, बीएसपी असू, कोणी असू, बाबासाहेब आंबेडकर बाप म्हणून आंदोलन चालू करा. फार अवघड परिस्थिती झाली, फार म्हणजे फार अवघड परिस्थिती झाली. तुम्ही विचार करा, पहिले साधू संत यायचे, आपल्याला तुकाराम महाराज सांगायचे, शिवाजी महाराज सांगायचे, गाडगे महाराज सांगायचे, रविदास सांगायचे, शाहू महाराज सांगायचे, बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, सावित्री माता फुले सांगायचे, जिजाऊ सांगायचे. आताचे महाराज येतात आणि काय सांगतात, हा धर्म नालायक, तो धर्म नालायक, आमकं झालं, फलान झालं, या राष्ट्रगीत आपलं नाही. अहो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, जे राष्ट्रगीत बाहेर देशात सोडून बाहेर देशामध्ये पन्नास पन्नास ओव्हरचे मॅचेस होतात, टी ट्वेंटीच्या मॅचेस होतात, तिथं भारताच्या प्लेअरला पहिलं आपलं जनगण म्हणायला लागतात. आणि हे जनगण म्हणताना आपल्या अंगावर काटे येतात. असं वाटतं की आपल्या प्लेअरला मिठी मारा, कारण आपल्या देशाचं नाव जगामध्ये गाजतंय. आणि तुम्हाला आता कोणत्या विद्यापीठात तुम्ही आज डिग्री घेतली तर कळत नाही.
हा काय तुम्हाला आता कुठून ज्ञान प्राप्त झाली? अहो तुम्ही उलट बंधुभाव ठेवा, तुम्ही हिंदू मुस्लिम एक काय घडून आणा, तुम्ही दलित सवर्ण एक घडून आणा, आणि तुम्ही हे सगळं सोडून दिलंय आणि तुमच्या डोक्यामध्ये काय भूत घडलं कळत नाही. परंतु महाराज आम्ही बाबासाहेबांच्या अवलाद आहे. तुम्ही पहिले मुस्लिमावर बोलले, तुम्ही आता भारतीय राष्ट्रगीतावर बोलले आणि आम्हाला माहिती तुमचं पुढलं उद्दिष्ट कोण असणार आहे. पण आम्ही आमच्या बाबाच्या आवाजाने तुम्हाला तुमचं जर मेढ बाहेर येऊ दिलं तर बाबाच्या आवाज राहणार नाही. कारण हे फक्त संविधान बदलायचं काम चालू आहे या लोकांचं. यांना यांच्या ह्या आडून फक्त संविधान बदलायचंय. यांच्याकडे कोण किती दिवस मुक्कामाला येतं हे पण आपल्याला माहिती आहे. पण झाले आपले भाडको लोक सगळे शांत आहेत, आपण एकत्र येत नाही अजिबात. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपण उत्तर देऊ शकत नाही अजिबात. कोणाला काय वाटतं का यांची युती यांचा आंबेडकर, अरे अजिबात नाही. बाबासाहेबांचा विषय आला का सगळं खड्ड्यात, बाबासाहेबांच्या पुढे कोणीच नाही. आणि म्हणून तुम्ही विचार करा, संतोष देशमुख हिंदू नव्हता का? पुढे निघतात का हिंदू मोर्चा महाराष्ट्रामध्ये? आता महाराज झोपले का कुठं? आपला सोमनाथ सूर्यवंशी हिंदू नाही का? अरे इथल्या मारा मांगानी भिलानी तेलानी कोळांनी साळ्यांनी सगळे संक्रांत, दिवाळी, दसरा, पोळा सगळे यांनी सण या हिंदू धर्म खरं यांनी टिकून ठेवले. आपण टिकून ठेवला सगळा हिंदू धर्म. आमचं दाखला कुठं हिंदू महार, हिंदू महार, हिंदू बिल आम्हीच आहे ना, खडे पुरुष करते आम्हीच आहेत. फक्त तुम्ही भागवे कपडे घातले म्हणून तुम्ही हिंदू झाले का? अरे आम्हाला शिवाजी महाराज तुमच्या मला सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे, हे जे महाराज सांगितलं ना आता राष्ट्रगीत आपलं नाही, या धर्माचं नाव, यांनी कधी शिवाजी महाराज सांगितलं का आपल्याला? यांनी कधी गाडगे महाराज सांगितलं का? छत्रपती शिवाजी महाराज नाही बाबासाहेब यांचं तुम्हाला कधी नाव देऊ शकत नाही. आता जेव्हा त्यांच्यावर कधी केस दाखल झाली तेव्हा ते म्हणाले का संविधानावर माझा विश्वास आहे. अहो जर तुमचा संविधानावर विश्वास असता महाराज तर तुम्ही राष्ट्रगीतावर विश्वास ठेवला असता. ठेवला का तुम्ही राष्ट्रगीतावर विश्वास? नाही ठेवला. परंतु मी इथं जेवढ्या आपल्या कमिटीचे लोक आम्हाला या मोर्चाला पाठिंबा द्यायला आले त्यांना सगळ्या विनंती करतो, वाट पाहू नका, हक्काने आमच्या गळ्यात हात घाला आणि ह्या लढ्याला आमच्या सोबत राहा. कारण हा लढा फक्त आपल्या राहिला नाहीये, हे फार म्हणजे फार जातीचा द्वेष या मतदारसंघामध्ये चालू आहे, फार म्हणजे फार. आणि आता काय आपले धर्मगुरू बोलले का आम्हाला याच्यामध्ये सामील आहे, पण धर्मगुरूला पण माझी विनंती, चर्चमध्ये थोडंफार बाबासाहेब सांगा, संविधान सांगा. कारण कारण आता मुसलमानांना टार्गेट फक्त ख्रिश्चन आहेत आणि इथला जो ख्रिश्चन आहे तो फक्त मार मागायचा बरं का, तो चांगला ख्रिश्चन नाही आहे, लक्षात ठेवा. हा आठ तमा तमा बोलतो आम्ही सांगतो. हा फोटो अहो आता लागला, हो अहो आता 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 लागला फोटो. पण काय काय पार लोक आहे का तुम्हाला सांगतो बोर्ड, काय काय पार लोक बाबासाहेबचा फोटो घरात काढायला लावते. खरं काय सांगा आहे का? अतिशय द्वेष आहे काय काय पार लोकांना म्हणून.